रोहन.
ब्लॉगर मोड मध्ये.
अरे नको दादा, अरे नको, माझं पोट भरलंय.
माझ्यासाठी, माझ्यासाठी प्लीज.
अरे बरं ठीक आहे,
अगं माझ्यासाठी, माझी लाडकी बहीण आहे ना.
बस ये रिंकू आजा.
रिंकू, रिंकू. कवट्या महाकाळ बोलतात मला, कवट्या महाकाळ.
This is how you give the yoga.
वियो वियो.
Yo, मनातले thoughts.
मनातले.
मनातले thoughts. You have to just मन आपका बात करने लग जाता है. It's like that.
नमस्कार, मी Rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. Savlyachi janu savali या मालिकेतील काही निवडक क्षण या व्हिडिओ मार्फत तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा व्हिडिओ.
इतने पैसे है मेरे को पूरी आवाज नहीं.
ए हॅलो, ए हॅलो, what?
Video काढतो का?
रोहन.
ब्लॉगर मोड मध्ये. हां, नाही नाही, व्हिडिओ मोडमध्ये ती अशी खूप खरी वाटते.
1000 रुपये वर्गणी दिली आहे.
व्हिडिओ बंद.
तुला खरंच पराठे बनवता येत नाही? खोटं का बोललीस? खरं सांगायचं ना, सांगायचं ना. मग खोटं का बोललीस? खरं बोलायचं, सांगायचं, मला बनवायला येत नाहीत पराठे. हे खोटेपणाचं नाटक कशाला?
बस ये रिंकू आजा.
रिंकू, रिंकू.
ए सुभाष वर्मा, ए सुभाष वर्मा आजा. ए सुभाष वर्मा, ए सुभाष.
येस येस, करतोय. ए वा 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 वा. To you, happy birthday to you, happy birthday dear Rinku, happy birthday to you.
ए मी चुप शाणा नाही नाही, मी त्याला भरवते थांब.
आवरी आवरी. रिंकू,
पुरा खाऊ, पुरा खाऊ.
Happy birthday. आणि अशा प्रकारे रिंकूचा बर्थडे सेलिब्रेट झाला. कुठे गेला रिंकू? कुठे गेला रिंकू? कुठे गेला रिंकू? रिंकू किधर गया? अरे अरे, ही आहे ना. आता पहिला हिला, पहिला हिला.
अरे नको दादा, अरे नको, माझं पोट भरलंय.
माझ्यासाठी, माझ्यासाठी प्लीज.
अरे बरं ठीक आहे,
अगं माझ्यासाठी, माझी लाडकी बहीण आहे ना. रिंकू, रिंकू, रिंकू आजा. Happy birthday Rinku, happy birthday.
पुन्हा फोन मध्ये बघितलंस. चल कट, ओके. अरे देवा, परत हा ये रोलिंग. ऐसा दिखा ना चलेगा. हा, उचलल्यावर रोलिंग. आधीच तू विना जस्ट बघितले काय आहे. रोलिंग, ऍक्शन. इतक्यात ही आली.
आता आम्ही कोण आहोत ओळखा.
कमी आहे, ही जागा कमी आहे, करायला काय प्रॉब्लेम नाही. आम्हाला स्पेस व्यवस्थित असेल तर काही इश्यू नाही.
इथून आले तर चालेल सर. हे बघा, असं करतो हा, इथून एवढा मोठा माणूस आला, ती घाबरली, ती इकडे मागे जायला लागली. सखदेव इथून आला, अजून घाबरली, मग इकडे ना इकडे ना इकडे पळाली. हा? चला.
चले या.
हा, तू वर तिकडे कठड्यावर.
इकडे. हा, त्याला तू हे काढूनच टाक मग.
कठड्यावरनं हा, ठीक आहे.
हा, आता अस्मीच्या माघार आहोत आम्ही. कवट्या कवट्या मालकांची टोळी आहे आमची.
ये मयूर, ये खांद्यावर जा. दिसेल सर.
क्रिएटिव्हिटी, क्रिएटिव्हिटी बघा, क्रिएटिव्हिटी. वाव, कमाल आहे हे, कमाल आहे. वा वा वा.
हे सांभाळून.
ही पुष्कर, पुष्कर नाही काय, पूर्वेश, पुष्कर, पूर्वेश, पूर्वेश उन्हाळेकरांची ही आयडिया आहे. वा वा वा.
मस्त आयडिया, वा, कमाल.
गुरु, तू हात, हे हात आहे ना, फक्त खाली ठेव ना, म्हणजे ते सरळ सरळ होईल. हा, हात सरळ ठेव. हा.
मम्मा बहुत गाणं असेल ना, डेफिनेटली.
चला चला, ए रेडी रेडी.
ही जी सगळी प्लॅनिंग चालू आहे ती अस्मीला घाबरवण्यासाठी सुरू आहे. पाहत राहा Savlyachi janu savali, कवट्या महाकाळ. कवट्या कवट्या महाकाळ बोलतात मला, कवट्या महाकाळ.
कोण आहे सुंदर मुलगी?
ही हिरोईन आहे दुसरी. सावली जणू आहे.
उधर से देखो पासिंग.
वो कट हो जाएगा अब जब ये आएगी ना, हाँ, इधर से लगेगा.
इधर से भी आदमी आते हैं.
एवढी बारीक दिसते ना.
बुवा आला, बुवा आला.
ते व्हिओ वगैरे.
ये गाड़ी.
सगळ्यांनी अशी मान टाकली पाहिजे होती डायरेक्ट आणि असा आला पाहिजे तोंडासमोर. पण हे मस्त दिसतंय तुम्ही. गुरुचं तोंड बघ ना.
यस.
कॉमेडी.
नाईस. नाईस.
बैठ गए थे.
अरे चल ना, तो थांबले ते तुझ्या सुपर.
बिझनेसमॅनला फोन लावशील. रोल सायलेन्स. रेडी ना विजू? एक चला जा पुरा पहिले वाला अभि पहिला व्हिओ नॉर्मलच हे चालत अस्मी, तुला माहिती नाही, तू सहज बघितलं ना सारंग, हा असं कर, हा वैसा झुपके मत. तू जनरली आलीस आणि बघितलं सारंग, हा इथे आलं लक्ष गेलं, करेक्ट. इधर देखले सारंग आला का तू तो बघितलंस मग व्हिओ मग गेलीस.
अस्मी बबलू सर कड ओके सुपर एक नंबर. तो एक पुढचा क्लोज फक्त
खांद्यावरती यायला पाहिजे होता तू बबलू, खांद्यावरती यायला पाहिजे.
एक कुणा कुणा पडायचा ना पहिला व्ह्यूची रिॲक्शन घेऊया, तुला पाठवून देऊया. मग दोन्ही केलं त्याने बरोबर
पाहिजे होता.
मला माफ करा, साईंचं झालंय. ए
किती मिनिटाचं मिळालं?
राजेश दा पाणी पाणी.
अरे हा बघा आमचा रोमॅन्टिक भूत,
कुंडी नको दाखवू.
तर दशावतारातलो आहे.
Thank you. Rolling action. ये
तिचा तिथे क्लोज चालू आहे आणि याची इथे मस्ती चालू आहे.
तू अंधाराला घाबरतोस हे माहिती आहे मला. म्हणजे जर आता इथल्या लाईट गेल्या तू नक्की घाबरशील, तू मदतीची गरज नक्की लागेल.
आणि जर ऐन वेळेला मी तुला मदत केली तर आपल्या प्रेमाची गाडी पुन्हा पिकअप धरेल. गुड आयडिया असते.
जाएगी जाएगी.
कडोकी चल जा तू ये.
तुला अंधाराची भीती वाटते ना? मला आठवतंय तू मला सांगितलं होतं. पण आत्ता या क्षणी जर इथल्या सगळ्या लाईट्स ऑफ झाल्या आणि तू घाबरलास तर मी तुला वाचवू शकते. आणि जर मी तुझी मदत केली तर आपली लव्ह स्टोरी रिस्टार्ट होईल. This is how you give the yoga.
okay चलो
Vio
Yo. मनातले thoughts.
मनातली.
मनातले thoughts. You have to just मन आपका बात करने लग जाता है. It's like that.
Okay,
Yeah. मनातले आवाज.
मनातली
हे
Do not
आवाज.
धमाल धमाल
intrusive thoughts, intrusive.
Yes.
Intrusive thoughts.
जा अस्मी अस्मीला वीक करायला जाऊ दे जा.
अहो बुडते ना तर बुडते ना, नाहीतर काय एवढं फिनिश होतो. बाबा ना, अहो खरोखरच बुडायची ती, काहीतरी करायला पाहिजे. बरोबर बोलतोय. उडी मार. नाही नाही नाही, परत तिला मी नाही हात लावणार. तू उडी मार. बबलू दादा, तुम्ही अरे मी उडी मारली तर मला कोण वाचवणार? माझी उंची तर बघ. होय, ते बी खरं आहे. मग आता काय करायचं?
जा बबलू काठी घेऊन ये.
हे नाही, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. लवकर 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 ये. हो, लवकर या.
दे द्या काठी द्या. द्या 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 आता द्या द्या आता ऍक्च्युअल द्या. येऊ दे तिला बाहेर, येऊ दे, येऊ दे बाहेर, येऊ दे. आरामात ये, आरामात ये, हात दे. जा बबलू दे हात द्या, हात द्या, द्या वर घ्या. जा ये तू पण ये सगदेव, ये सगदेव, ये पुढे, ये पुढे. सांभाळून घ्या सगळ्यांनी वर तिला सांभाळून घ्या, वरती घ्या, घ्या घ्या घ्या. Very good Ashmi, very good. बस फेसिंग दे. व्हेरी गुड. बघितलंस?
ठीक आहे, thank you. कशाला बोलताय? हा येतो. हा.
ओके, चल. कोण
फक्त हे आता
पाण्याचा क्लोज करायला लागेल हे.
पाण्यातला आतला क्लोज करू फक्त ना. आता त्यांना बघू नकोस, तू बुडताना ना इकडे तिकडे बघ, त्यांना नोटीस नाही तर.
नाही नाही, ठीक आहे, चालेल, ते करू आपण, काय टेन्शन नाही. हा चल.
Thank you कशाला बोलताय?
आसमी.
अरे thank you कशाला बोलताय?
ऍक्शन. ये आसमी. इकडे बघितलं, सारंग गायब. बबलू सोहम. चल पडलेस.
ए पूर्वेश, काय करू?
जलपरी आलेली आहे, जलपरी.
काठी टाकशील फक्त. मयूर, ते पुढे आले, तिघे तिघे या ना, असे हळूहळू करा.
ते करायचंय.
हा करा.
ए ठेवा रे.
रोलिंग. जस्ट आली बाहेर. रोलिंग, ऍक्शन. बसवलं तिला, जा तिकडे. व्हेरी गुड गुरु.
ठीक आहे, thank you कशाला बोलताय? हा, आम्ही येतो.
ओके.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.